समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
असं म्हटलं जातं की शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध. कोणत्याही क्षेत्रातील शिक्षण चांगल्या पद्धतीनं अवगत झालं की माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही. मात्र त्यातल्या त्यात इंग्रजी विषयाचं ज्ञान घेणं हे फारच अवघड बाब. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तर इंग्रजी विषयाची मोठी अडचण येत असते. पाठीमागे काही वर्षांपूर्वी 2-4 वेळेस परीक्षेस बसून देखील इंग्रजी विषय सुटला नसल्यानं 10वी इयत्तेपासून शाळा सोडल्याची काही उदाहरणे आहेत.
To be forms negative sentence. नकारार्थी वाक्य. Structure: subject plus am, is, are plus not plus object.
मात्र आता खटाव तालुक्यातील वडूज परिसरातील विद्यार्थ्यांची इंग्रजी शिक्षणाची अडचण दूर होणार आहे. येथील Dahiwadi रस्त्यावर रेस्ट हाऊस समोर art of English academy सुरू झाली आहे.
Example: pilot. I am not a pilot. मी पायलट नाही.
या ठिकाणी सौ रेणुका मॅडम इंग्लिश speaking आणि English grammar तसेच बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शिक्षण हे शिकवलं जाणार आहे.
We are not pilots. आम्ही पायलट्स नाही. You are not a pilot.
Renuka madam यांचं शिक्षण MA English D.Ed असं आहे.
Tu pilot नाही.
शालेय विद्यार्थ्यांसह नोकरदार, गृहिणी महिला तसेच नागरिकांसाठी हा कोर्स उपलब्ध आहे.
You are not pilots. तुम्ही पायलट्स नाही. नाही.
सोयीनुसार सकाळ आणि संध्याकाळ अशा batches आहेत.
Ram and Sita are not pilots.
तर English he समस्या आहे असे न मानता तातडीने प्रवेश घ्यावा असं आवाहन सौ Phadtare यांनी केलं आहे.
Ram आणि सीता पायलट नाही. Pilots. पायलट नाही.
अधिक माहितीसाठी 7387081402 या क्रमांकाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.
He is not a pilot. तो पायलट नाही. She is not a pilot. ती पायलट नाही.
Today we are going to learn simple present tense negative sentence.
Ram is not a pilot. Ram pilot नाही.
आज आपण जे शिकणार आहोत ते simple present tense negative sentence कसे असतात ते पाहिजेत आपल्याला. तर निगेटिव्ह सेंटेन्समध्ये एक तुम्हाला याच्या माहितीसाठी एक दोन ग्रुपमध्ये सांगते तुम्हाला मी. फर्स्ट वन जे आहे ते I group. Okay, first one जे आहे आपले I group. आता I group म्हटलं तर याच्यामध्ये सब्जेक्ट कोणते येतात, तर याच्यामध्ये आपण घेतो I, we, you, you, they, Ram and Sita. Okay, आता इथे जे दोन ग्रुप केलेला आहे, पहिला आहे I group आणि दुसरा आहे ही ग्रुप. आता याच्यामध्ये आय ग्रुपमध्ये सब्जेक्ट कोणते आहेत आणि या सब्जेक्टला हे स्ट्रक्चर, या सब्जेक्ट बरोबर स्ट्रक्चर कसं वापरतो आपण ते पाहणार आहोत आपण. म्हणजेच simple present tense negative sentence structure लक्षात घ्या. आता सुरुवातीला जे स्ट्रक्चर घेतोय आपण याच्यामध्ये सुरुवातीला येतो सब्जेक्ट. ओके, तर सब्जेक्ट म्हणजेच काय, तर हे मी इथे लिहिलेलं आहेत ना, I, we, you, you, they, Ram and Sita, हे काय आहे? सब्जेक्ट आहे. हे काय आहे? सब्जेक्ट आहे. ओके, आता याच्यामध्ये सुरुवातीला सब्जेक्ट घेतलं, नंतर आपण काय करतो, सिम्पल प्रेझेंट टेन्स निगेटिव्ह असल्यामुळे याच सब्जेक्ट बरोबर आपण काय करतो, do not वापरतो. याच सब्जेक्ट बरोबर आपण काय करतो, इथे do not वापरतो. Then काय घेतो आपण, जे वर्ब आहे त्याचा फर्स्ट फॉर्म घेतो. वर्ब म्हणजे क्रियापद सांगितलेलं आहे. तुम्हाला काय डाऊट आहे वर्बमध्ये? ओके, वर्ब म्हणजेच काय असतं, क्रियापद. तर त्या वर्बचा आपण काय करतो, इथे फर्स्ट फॉर्म घेतो. ओके, then remaining काय घेतोय आपण, इथे ऑब्जेक्ट घेतोय. ओके, सानवी आणि शिवम इकडे लक्ष द्यायचंय. ठीक आहे, सुरुवातीला स्ट्रक्चर काय सांगितले पुन्हा एकदा रिपीट करते. सब्जेक्ट, then do not घेतो, then वर्बचा फर्स्ट फॉर्म येतो आणि then remaining object घेतो. तर या स्ट्रक्चरनुसार आपल्याला काय करायचं आहे, तिथं वाक्य बनवायचे आहे. या स्ट्रक्चरनुसार काय करायचं आहे आपल्याला, इथे वाक्य बनवायचे आहे. आता एक एक सब्जेक्ट घेऊन आपण इथे सेंटेन्स बनवूया. आता सुरुवातीला जर मी घेतलं इथे आय, स्ट्रक्चरवरती जायचं आहे आणि जर मी वर्ब घेतलं इथं गो, मी जर वर्ब घेतलं इथं गो, ओके, तर वाक्य कसं बनेल आपलं? सब्जेक्ट नंतर आपण do not घेणार आहे. ओके, सब्जेक्ट नंतर आपण काय घेणार आहे? आपण इथे आधी do not घेतो. Then जे मी तुम्हाला आता वर्ब सांगितलं होतं वर्ब गो, तर गो हे प्रेझेंटमध्ये असल्यामुळे आपण ॲज it is आहे ते गो हे वर्ब घेणार आहोत. ओके, नंतर काय घेतोय आपण इथं? वर्बचा फर्स्ट फॉर्म घेतोय. वर्बचा फर्स्ट फॉर्म कोणता घेतोय आपण इथे? गो घेतोय. ओके, कोणता घेतोय? Go. Then remaining object. आता नेक्स्ट सेंटेन्स आहे याच्यामध्ये, पुढचं घेतोय आपण वी. वी बरोबर जर मी घेतलं इथे स्पीक. ओके, वर्ब वगैरे घेतलं मी तर स्पीक, तर वाक्य कसं बनेल आपलं? वाक्य सांग मला.
We do not speak more.
हा, We do not speak more या we do not speak English. Okay, आपण काय म्हणतो इथं? We do not speak English. वाक्य कसं घेतलं आपण इथे? We do not speak English. म्हणजे मराठी अर्थ कसा होईल इथं? श्रुती, मराठी अर्थ कसा होईल?
आम्ही इंग्लिश बोलत नाही.
नाही, आम्ही इंग्लिश बोलत नाही.
नाही.
आम्ही इंग्लिश किंवा इंग्रजी बोलत नाही. समजलं सर्वांना? बोलत नाही. बरं, आता पुढचा सब्जेक्ट घेते मी इथे, यू घेतलं मी. ओके, यूचा अर्थ काय आहे? मराठीमध्ये यूचा अर्थ काय सांगितला होता? तू. यूचा अर्थ काय आहे? तू. आता जर you verb घेतलं मी इथं स्विम, वर्ब काय घेतलं मी इथे? स्विम. ओके, कसं म्हणतो आपण याच्यामध्ये? You do not swim in the river. Okay, in the river. मग मराठीमध्ये कसं होईल याचा अर्थ? मराठीमध्ये कसा होतो? तू नदीमध्ये पोहत नाही. कसं म्हणतो आपण इथे? तू नदीमध्ये पोहत नाही. तू नदीमध्ये पोहत,
नाही.
तू नदीमध्ये पोहत नाही. समजलं? Then घेतोय आता, घेतोय आपण दे घेतलं आपण. They do not write a letter. म्हणजे कसं म्हणतो आपण इथे?
मी पत्र लिहित नाही.
ते पत्र लिहित नाही. ते पत्र लिहित नाही. ते पत्र लिहित नाही. समजलं?
बरं, पुढे घ्या आता याच्यामध्ये. पुढचं काय होईल? याच्यामध्ये सब्जेक्ट घेतोय आपण राम अँड सीता. सब्जेक्ट कोणता घेतोय आपण इथे? Ram and Sita do not play cricket. मग याचा मराठीमध्ये अर्थ कसा होतो? राम आणि सीता क्रिकेट खेळत नाही. राम आणि सीता क्रिकेट, राम आणि सीता क्रिकेट खेळत नाही. ओके, समजले ते? कसं म्हणतो आपण इथे? Ram and Sita do not play cricket. Ram आणि सीता क्रिकेट खेळत नाही. समजले ते तुम्हाला? ओके, जसं की ओके, चलो. Today we are going to learn here perfect future tense question and answer. Okay, आज आपण काय शिकतो इथे? परफेक्ट फ्युचर टेन्सचे क्वेश्चन आणि आन्सर शिकत आहोत. याच्या अगोदर मी तुम्हाला पॉझिटिव्ह स्ट्रक्चर आणि निगेटिव्ह स्ट्रक्चर पूर्ण शिकवलेलं आहे. ओके, आता मला पॉझिटिव्ह स्ट्रक्चर जे आहे याचं पूर्ण स्ट्रक्चर मला कोण सांगेल? विराट, स्ट्रक्चर सांग मला. पॉझिटिव्ह सेंटेन्सचं स्ट्रक्चर सांगायचं आहे. आपण सेंटेन्स कसे बनवले, सुरुवातीला काय येते त्याच्यामध्ये ते बोलायचं आहे.
Subject plus will have plus V3 plus object.
Okay, V3 म्हणजे काय असतं?
V3 म्हणजे वर्बचं थर्ड फॉर्म.
V3 म्हणजे काय राहतं? वर्बचा थर्ड फॉर्म राहतो. ओके, मनीष, निगेटिव्ह स्ट्रक्चर सांग मला याचं जे शिकवलेलं आहे आपण ते.
Subject plus will not have plus V3 plus object.
Okay, V3 plus object. Okay Raveena, आता मला पॉझिटिव्ह एक स्ट्रक्चर सांगायचं आहे. तू जे आपण घेतलेलं आहे त्याच्यावरती एक रिव्हिजन म्हणून आपण एक वाक्य घेतो. नंतर अनुष्का, तू एक मला निगेटिव्ह स्ट्रक्चर सेंटेन्स सांगायचं आहे. Okay.
Yes.
हा,
I will have taken a book. मी पुस्तक घेतलेले असेल.
ओके, मी पुस्तक घेतलेले असेल. अनुष्का, निगेटिव्ह मध्ये सांग.
असेल.
We will not have sung a song. आम्ही गाणे गायले.
ओके, रिपीट अगेन, परत सांग एकदा.
We will not have sung a song. आम्ही गाणे गायले.
आम्ही गाणे गायलेले असेल. ओके, चला मग अशा प्रकारे आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह याच्या अगोदर कव्हर केलं होतं. आता जे चालू करत आहोत आपण ते क्वेश्चन आणि आन्सर आपण स्टार्ट करत आहोत. ओके, क्वेश्चन आणि आन्सर आपण चालू करत आहोत. आता याच्यामध्ये ज्यावेळी क्वेश्चन आणि आन्सर घेतो त्यावेळी क्वेश्चन घेताना आपलं स्ट्रक्चर कसं असतं या टेन्सचं? तर सुरुवातीला घेतो आपण याच्यामध्ये विल. सुरुवातीला काय घेतो आपण इथे? Okay, I repeat again.
Will.
ज्यावेळी आपण क्वेश्चन आणि आन्सर घेतो त्यामुळे ज्यावेळी स्ट्रक्चर घेतो आपण या टेन्सचं तर स्ट्रक्चर कसं असतं? सुरुवातीला आपण घेतो इथं will. Will नंतर काय करतो आपण? सब्जेक्ट घेतो.
सब्जेक्ट नंतर काय येतं आपलं? हॅव घेतो आपण. ओके, सब्जेक्ट नंतर काय घेतो आपण इथं? Have. Then वर्बचा थर्ड फॉर्म घेतो आणि then काय करतो आपण याच्यामध्ये? रिमेनिंग ऑब्जेक्ट घेतो. काय सांगितलं स्ट्रक्चर? सुरुवातीला काय घेतो आपण याच्यामध्ये? विल घेतो. नंतर काय घेतो आपण याच्यामध्ये? सब्जेक्ट घेतो, then have, then वर्बचा थर्ड फॉर्म आणि then remaining object. Okay, structure मध्ये कोणाला काही समजलं नाही असं आहे का?
No.
Clear?
No.
Okay. आता याच्यामध्ये क्वेश्चन कसे बनवतो आपण? क्वेश्चन कशा प्रकारे बनवतो? एक एक सब्जेक्ट घेऊन आपण इथे क्वेश्चन बनवणार आहोत. तर आता क्वेश्चन बनवताना जर मी सब्जेक्ट घेते तर क्वेश्चन मध्ये you, question मध्ये जर मी यू घेते तर सुरुवातीला क्वेश्चन बनवताना आपण काय लिहिणार आहोत? आपण आता क्वेश्चन बनवायला घेत आहोत, तर क्वेश्चन मध्ये पहिला आपण घेतो सब्जेक्ट इथं यू. आता यूचा क्वेश्चन आपण कशा प्रकारे बनवतो? लक्ष द्या व्यवस्थित. यूचा क्वेश्चन आपण कशा प्रकारे बनवत आहोत? सुरुवातीला घेतो आपण इथं विल, नंतर घेतोय आपण सब्जेक्ट. मग सब्जेक्ट काय आहे आपला? You, then have. नंतर काय घेतो आपण? जे वर्ब घेणार आहोत त्याचा थर्ड फॉर्म घेणार आहोत. आता मी जर वर्ब इथं घेते इथं गो, ओके, तर गोचा थर्ड फॉर्म काय होतो? कोण सांगेल मला गोचा थर्ड फॉर्म?
Gone.
Okay Raveena, काय होतो?
Gone.
गो, वेंट आणि गॉन होतो. काय होतं? गॉन होतो. मग will you have gone to office? Me object काय घेतलेला आहे इथं? ऑफिस घेतलेला आहे. समजलं? Will you have gone to office. आणि क्वेश्चन असल्यामुळे इथं आपल्याला काय करायचं आहे? At the end question mark द्यायचा आहे. याचा मराठी अर्थ कसा होईल? Will you have gone to office म्हणजे कशा प्रकारे घेतो आपण इथे मराठीमध्ये? तू ऑफिसला, हा, तू ऑफिसला गेलेली असेल का म्हणतो आपण, बरोबर? तू ऑफिसला गेलेली असेल का किंवा तू ऑफिसला गेलेला असेल का, दोन्ही महिने पण आपण इथं बोलतो. समजलं इथे? सो याचा आन्सर कसं येईल?
हं.
आता जर क्वेश्चन आपला यूचा आहे, क्वेश्चन आपला कशाचा आहे इथे? यूचा क्वेश्चन घेतोय आपण, तर याचा आन्सर आपण कशा प्रकारे घेणार आहोत इथे?
आय मध्ये yes.
Okay, So इथं आन्सर कसं घेतो आपण इथं?
I.
यस, यस. यूचा आन्सर पहिला यू घेतलेला असल्यामुळे आपण काय येतं? यूचा आन्सर कशामध्ये येतंय? आय मध्ये येतं, बरोबर?
I.
Yes, I will have
हो.
Will have
gone to office. Okay, yes, I will have gone to office, बरोबर? म्हणजे काय म्हणतो आपण? मी ऑफिसला गेलेली असेल.
हं.
फ्युचर मध्ये बोलतोय आपण, बरोबर का? मी ऑफिसला गेलेली असेल, बरोबर?
Then ज्यावेळी आपण हे निगेटिव्ह मध्ये बोलतो, त्या निगेटिव्ह मध्ये कशा प्रकारे घेतो आपण इथे? निगेटिव्ह मध्ये आपण कशा प्रकारे घेत असतो इथे? तो no, I will not have gone to office. Okay, no, I will not have gone to office. So answer कसं येईल याचं? मराठीमध्ये कसं येईल? नाही, मी ऑफिसला गेलेली नसेल. बरोबर? नाही, मी ऑफिसला गेलेली नसेल. समजते का कसं बोलतो आपण इंग्लिश आणि मराठीमध्ये पूर्ण? Yes or no?
Yes.
हो. येस.
आता पुढचा क्वेश्चन आपण
Tense practice positive sentence. I go to school. मी शाळेत जातो. I went to school. मी शाळेत गेलो. I will go to school. मी शाळेत जाईन. I am going to school. मी शाळेत जात आहे. I was going to school. मी शाळेत जात होतो. I will be going to school. मी शाळेत जात असेल. I have gone to school. मी शाळेत गेलेलो आहे. I had gone to school. मी शाळेत गेलेलो होतो. I will have gone to school. मी शाळेत गेलेलो असेल. I have been going to school. मी शाळेत जात आलेलो आहे. I had been going to school. मी शाळेत जात आलेलो होतो. I will have been going to school. मी शाळेत जात आलेलो असेल.
क के ए का के ए कला N T K I की कला दुसरी N T K W कला पहिला उकार के यू कला दुसरा उकार K double O K double O क एक मात्रा के ई क दोन मात्रे क दोन ए के के ए आय काना एक मात्रा के ओ कला काना दोन मात्रे के ए यू क वर अनुसार के के ए एम पुढे विसर्ग के ए एच.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.